नमस्कार, Deepak Dixit Rangoli Calligraphy YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण शिक्षक दिन हे नाव 3D काढणार आहोत. तर लक्ष द्या, रांगोळीचे स्पेशल मराठी टूल्स जे की आपण चिकटपट्टीवाले वापरतो, त्यांना रांगोळी कंट्रोलमध्ये राहण्यासाठी खूप मदत होते, म्हणून आपण तेच वापरतो. त्याच्यानंतर आपण हे जे रांगोळी मिश्रित रंग घेतलेले आहेत, हे पावडर रंग नाहीत, रांगोळी मिश्रित रंग आहेत, लाल आणि केशरी. आणि जे आपण शॅडो म्हणजे 3D साठी वापरणार आहोत हा चॉकलेटी रंग. तर हे तुम्ही चाळणीने टाकू शकता किंवा हातानेही टाकू शकता. पहा, एकदम रफली सोडायचे, हवेत स्प्रेड होतात व्यवस्थित, नॅचरल दिसतं. चाळणीने भरू शकता, काहीच अडचण नाही. तसाच त्याच्यावर लाल रंग घ्यायचा, थोडा खालून सुरुवात करायची आणि त्याचा स्प्रे थोडा वर जाऊ द्यायचा, म्हणजे ऑटोमॅटिक त्याच्यावर ते मर्ज झालेलं दिसतं या पद्धतीनं. तर आपल्याला आधी या डार्क रंगाने शिक्षक दिन हे नाव काढून घ्यायचंय 1.5 इंचाच्या स्पेशल मराठीच्या टूल्सने. पहा, याच्यासाठी आपल्याला दोन बोटाच्या चिमटीने एक रफली रेष काढून घ्यायची. लक्ष द्या व्यवस्थित. व्हिडिओ पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. जसं आपण व्हाईट न लिहितो त्याच पद्धतीने लिहायचं, काहीही वेगळं करायचं नाही. आता हे डार्क रंगाने लिहून झाल्यावर काय करायचं पहा. शॅडो येण्यासाठी तुम्ही 2-3 प्रकारे याचे करू शकता, पण आपल्याला कुठलाही एक प्रकार याच्यात आज घ्यायचा आहे. हाच टूल्स घ्यायचा 1.5 इंचाचा स्पेशल मराठीवाला. आणि इथं आपल्याला आता ही पांढरी रांगोळी घ्यायची. बघा, रांगोळी पण जास्त जाड लागत नाही याच्यासाठी, मीडियम जरी असली तरी याच्यातून पडते, कारण जास्त जाड रांगोळी घेतली तर त्याचे कण असे बाजूबाजूला उडतात, तुमच्या निदर्शनात येत असेल. जास्त जाड रांगोळी जर घेतली तर त्याचे कण तिथं स्प्रेड होतात, याचे कण इथं स्प्रेड नाही होत. पहा आता याची प्रत्येक बाजू आपल्याला उजवीकडे सरकवायची आणि खालून वर घ्यायची मोकळ्या मनानं. क्ष व्यवस्थित लक्ष द्या. दिसत आपल्याला दिसत असेल थोडं थोडं असं वर आल्यासारखं दिसतंय नाव. पहा व्यवस्थित. एकाच हे आपण हाताने सुद्धा करू शकतो, पण या पद्धतीने आपल्याला वेगळं काहीच करण्याची गरज पडत नाही. जसा जसा सराव होईल आपला तसं तसं आपल्याला हे सहज जमू शकतं. तर या पद्धतीचे टूल्स ज्यांना पाहिजे ते घेऊ शकता. माझा नंबर 9325288453. पहा आता या अँगलने तुम्हाला व्यवस्थित दिसेल. चालेल, थांबूया आपण. नमस्कार, धन्यवाद.